आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नगरपरिषदेच्या मोहिमेचा कालावधी एक डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आला आहे. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका व बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी दोन डिसेंबरला मतदान मतदान होणार आहे. अवघ्या पाच दिवसावर मतदान आल्याने आता सगळीकडेच प्रचार जोरात सुरू आहे. प्रचाराचा कालावधी संपण्यासाठी चार दिवस होते, मात्र अपक्षांना बुधवारी चिन्हाचं वाटप करण्यात आलं आहे. त्यामुळे प्रचारासाठीचा कालावधी आता वाढवण्यात आला आहे. याआधी तीस नोव्हेंबर ला पाच वाजेपर्यंत प्रचाराची मुदत होती, पण आता त्यामध्ये वाढ करून नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकासाठी एक डिसेंबरला रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने गुरुवारी मंगळवारी दोन डिसेंबरला होत असलेल्या मतदानाच्या वेळेमध्ये बदल केला होता. त्यानुसार आता दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत मतदानाची वेळ असणार आहे. तर मतमोजणी तीन डिसेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर आता नगरपंचायतींच्या निवडणुकीमध्ये एक डिसेंबरला रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करता येणार आहे. नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या अपक्ष उमेदवारांना सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी चिन्हाचं वाटप करण्यात आलं आहे. त्यामुळे या उमेदवारांना प्रचारासाठी चार दिवसाचा कालावधी मिळणार होता. त्यामुळे या प्रचाराचा कालावधी वाढवण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे. प्रचारासाठी दिवसाची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला.